नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक कुलभूषण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती महोत्सव फाल्गुन तृतीया सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी tala shivsena शहर आणि तालुक्याच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, कोर कमिटी सदस्य लीलाधर खातू, दक्षिण जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, संपर्क प्रमुख अरुण चाळके, उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, दक्षिण रायगड युवासेना प्रमुख सचिन पाटेकर, मुख्याधिकारी मनीषा वजाळे, नमित पांढरकामे, नगरसेविका नेहा पांढरकामे, नगरसेवक नरेश सुर्वे, सिराज खाचे दरम्यान रवीभाऊ मुंढे भाजप प्रदेश सचिव, सर्व नगरसेवक, शिवसैनिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवप्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. तदनंतर श्री आणि सौ सविता गणेश तळेकर यांच्या हस्ते सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. सकाळी साडे दहा ते दोन या दरम्यान रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शासकीय रक्तपेढी अलिबाग डॉक्टर गोसावी आणि सहकारी यांची विशेष उपस्थिती होती. दरम्यान पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. संध्याकाळी पाच वाजता योद्धा प्रतिष्ठान शिवकालीन मर्दानी खेळ आखाडा जाखिनवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांचा मर्दानी खेळ पार पडला. रात्री नऊ वाजता महाराष्ट्र गौरवगाथा हा ऑर्केस्ट्रा गोम वेदक विद्यामंदिर तळाच्या मैदानात दाखवण्यात आला. तर आखाडा बाजारपेठेतील बळीचा नाका येथे आयोजित करण्यात आला होता. आखाड्यात दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी, भाला, लेझिम, कुऱ्हाडी, नारळफोडी, आगीचे चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी अनेकांचे डोळ्यांचे पारणे फेडले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.